शेतकरी बांधवांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सोलार योजनेअंतर्गत जे solar pump बसले आहेत त्याचे प्रत्येक कंपनीचे आपण रिव्ह्यू आपल्या चॅनलद्वारे टाकत आहेत. तसाच आज जो आहे तो या ठिकाणावर लागलेला आहे तो C R I कंपनीचा तीन एच पी तीस मीटर हेडचा पंप या ठिकाणी लावलेला आहे. आपण दोन दिवसापूर्वी म्हणजे कालच एक बोरवरल्या पंपाचा व्हिडिओ टाकला होता, परंतु त्याच्यामध्ये पाणी वगैरे आपल्याला बघता आलं नाही, तर त्याच्यामुळं जे आहे ते तीन एच पी तीस मीटर हेडचा पंप या ठिकाणी आता लागलेला आहे. पाच एच पीचे, साडेसात एच पीचे पण सुद्धा आपण व्हिडिओ जे आहे ते आपल्या चॅनलद्वारे टाकणार आहे. आता जे आहे ते C R I company मागं आठ दिवसापूर्वी magel tyala solar योजनेमध्ये ॲड झाली होती. आता याचं स्ट्रक्चर कोणतं कसं आहे, पॅनल कोणत्या कंपनीचे येणार आहेत, कंट्रोलर कसा आहे, सर्व काही डिटेल आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही महायोजना दूतवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी जे काही बेल नोटिफिकेशन आहे त्यालासुद्धा तुम्ही प्रेस करा. बघा मित्रांनो, या ठिकाणी हा C R I कंपनीनं सहा प्लेट इन्स्टॉल केलेले आहेत. एका प्लेटची जी पॉवर जनरेशन क्षमता आहे ती पाचशे वॅट एवढी पॉवर जनरेशन क्षमता आहे. तर या ठिकाणावर जर बघायचं झालं तर अदर कंपन्या जे आहेत ते पॅनलची थोडी कॅपॅसिटी त्यांची पॉवर जनरेशनची जास्त आहे, म्हणजे एकंदरीत पाचशे पस्तीस पाचशे चाळीस वॅटपर्यंत पॉवर जनरेट करतात. तर परंतु यांनी पाचशे वॅटचीच एक प्लेट दिलेली आहे, सहा प्लेट, एकंदरीत प्लांट हा तीन हजार वॅटचा या ठिकाणावर प्लांट त्यांनी दिलेला आहे. तर आता याचं जे काय आहे आतल्या बाजूचं स्ट्रक्चर वगैरे कशा पद्धतीत आहे ते आपण सर्व काय कशा पद्धतीत आहे ते बघूया. त्यांनी फिटिंग वगैरे कशी केलेली आहे ह्या सगळ्या गोष्टी, कंट्रोलरबद्दल सर्व माहिती आपण जे काय आहे ते बघूयात. आता यांनी कशा पद्धतीत केलं आहे बघा. एकंदरीत फिटिंग वगैरे विहिरीच्या बाजूला व्यवस्थितरित्या यांनी फिटिंग वगैरे केलेली आहे. आता बघायला गेलं तर C R I तसा मोटर सेगमेंटमधला ब्रँड आहे, परंतु आता काही भागामध्ये सर्व्हिसचा काही इश्यू आहे, त्या सर्व्हिसमुळं भरपूर शेतकरी यासाठी त्रस्त झालेले आहेत. परंतु आता नव्याने त्यांनी जर काही अपडेट केलं असेल सर्व्हिसबद्दल तर ते नाही सांगतायत, पण भरपूर जुने प्र पंप आहेत तर त्यांच्या सर्व्हिसचा भरपूर प्रॉब्लेम आहे. आता तुमच्या भागात जर पंप असे काही सी आर आयचे बसले असतील, सर्व्हिस कशी आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. यांनी आता बघा या या ठिकाणी जे काय ही वीजरोधक यंत्र या ठिकाणावर बसवलेलं आहे, व्यवस्थित या फाउंडेशन वगैरे यांनी या ठिकाणी जे आहे ते केलेलं आहे. तशाच पद्धतीत जो आहे तो पंपाचं जे स्ट्रक्चर आहे एकाच पोलवर यांनी स्ट्रक्चर उभं केलेलं आहे. फाउंडेशन वगैरे करण्याची पद्धतसुद्धा व्यवस्थित आहे. आता फाउंडेशन करण्याची पद्धत वेगवेगळी असू शकते, कारण काय आहे की कंपन्या जे आहेत ते लोकल एजन्सीला कंत्राट देत आहेत, लोकल जे काही पोरं आहेत त्या ठिकाणी तर त्यांना हे बसवण्यासाठी सांगत आहेत, त्यामुळं हे जे आहे ते वेगवेगळ्या पद्धतीत फाउंडेशन त्यांचं असू शकतं. आता एका पोलवर जे आहे तर तीन यांनी हे दिलेत, राफ्टर दिलेत आणि बाकी परलिंगा देऊन हे पॅनल जे आहे ते अशा पद्धतीत त्यांनी या ठिकाणावर फिट केलेले आहेत. बघायला गेलं तर एकदम मजबूत असं स्ट्रक्चर या ठिकाणावर बसतं. बघा, आपण कोण्याही कंपनीचा प्रचार आणि प्रसार करत नाही, कुठल्याही कंपनीला प्रमोट करणं हे आपलं ध्येय नाही, फक्त शेतकऱ्याच्या माहितीसाठी, शेतकऱ्याला माहिती व्हावी की पंपाचं स्ट्रक्चर कसं आहे आणि हा पंप कशा पद्धतीत काम करतो. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीत वेगवेगळ्या हेडचे पंप बसलेले असतात, त्याचीच माहिती आपण देण्याचा प्रयत्न आपल्या चॅनलद्वारे करत आहेत. आता इथं बघूयात की ह्या पॅनल कुठल्या कंपनीचे आहेत. तर या ठिकाणी पॅनलवरचा जर डाटा बघितला तर अल्पेक्स सोलार म्हणून या कंपनीचे पॅनल आहेत. आता अल्पेक्स सोलार कंपनीसुद्धा ही जे आहे ते काही दिवस आपल्या याच्यामध्ये magel tyala solar योजनेमध्ये होते, तिचे सुद्धा पंप आता बसत आहेत. याच कंपनीचे जे काही पॅनल आहेत, पाचशे वॅटची एक पॉवर जनरेशनची क्षमता आहे, पंचेचाळीस व्होल्ट एवढं व्होल्टेज त्या जनरेट करू शकतात. शॉर्ट सर्किट अँपियर तेरा अँपियर एवढं त्याचं शॉर्ट सर्किट अँपियर आहे. आता जर कंट्रोलर जर याचं बघायचं झालं तर अशा पद्धतीत त्यांनी हे कंट्रोलर या ठिकाणावर फिट केलेलं आहे. मोबाईल ऑपरेटेड कंट्रोलर आहे, एअरटेलचं डोंगल याच्यामध्ये त्यांनी दिलेलं आहे. इथे सर्व काही डाटा कंट्रोलरचा दिलेला आहे यांनी. एकशे साठ व्होल्टपर्यंत डी सी एवढाच आउटपुट त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. मोटरचं जर हे बघायचं, फ्रिक्वेन्सी जर बघायचं झालं तर एकशे तेवीस हर्ट्सपर्यंत याला फ्रिक्वेन्सी याची कमी जास्त होऊ शकते. म्हणजे एकंदरीत डी सी मोटर आहे, यामध्ये कुठल्याही प्रकारची ए सी वगैरे यांनी कंट्रोलरचा डाटा जर बघायचा तर त्या ठिकाणाहून ए सीवर चालतो, A C D C controller आहे. अशा पद्धतीत कोणत्याही प्रकारचा त्यांनी डाटा या ठिकाणावर दिलेला नाही. ऑन ऑफ आपण आता यांनी केले की नाही माहीत नाही, पण मोबाईलद्वारे पण याला ऑपरेट करू शकतो. मॅन्युअली ऑपरेट ऑन करण्याचं बटनसुद्धा या ठिकाणी खाली बटन दिलेले आहेत. आता हा पंप जो आहे तो या ठिकाणी ऑनच आहे. तर आपण पाणी वगैरे पण याचं बघणार आहे कशा पद्धतीत आहे ते. कट करा. हे बघा, आपण हा पंप जो आहे तो ऑन केला आहे. तीन एच पी तीस मीटर हेडचा पंप आहे आणि ही अडीच इंची डिलिव्हरी आहे, पंच्याहत्तर एम एम. आता साधारणतः साडेनऊ वाजलेत सकाळचे. तर पंप बघायचं झालं तर तीन एच पीच्या मानानं भरपूर पाणी मारताना आपल्याला दिसतो. कारण आपण बघितलं की एवढ्या सकाळी बरेचसे पंप एकदम पाणी लो मारतात, पाणी कमी मारतात. आता पाणी कमी मारणं आणि पाणी जास्त मारणं हे म्हणजे पंपावर डिपेंड नसतं, हे असतं तुमच्या पॅनलचा पॉवर जनरेशन क्षमता. आता याच्यामध्ये हालाकी पाचशे वॅटच पॉवर जनरेशन क्षमता आहे पॅनलची, परंतु एकदम पॉवर हा व्यवस्थितरित्या जनरेट करतात. आणि पॅनलवर जरी बघायचं झालं तर त्या ठिकाणी धूळ पण भरपूर आहे. पॅनलवरची एकंदरीत जर धूळ आपण साफ केली तर याच्यापेक्षाही जास्त पाणी हा मारू शकतो. आता तीन एच पी तीस मीटरच्या मानानं सकाळी साडेनऊ नऊचा टाइम आहे तर पाणी हा भरपूर मारतो. दुपारचं जर बघितलं तर याहीपेक्षा जास्त पाणी आपल्याला मारताना दिसतो. आता बघा, आपण हे जो पंप आहे तो सातारा जिल्ह्यामध्ये पंप बसलेला होता. आपण सहज जात होतो मार्गावर आणि शेतकरी दादांना म्हटलं की आम्ही रिव्ह्यू घ्यावा याचा, तर ते म्हटले घेऊ शकता तुम्ही. त्यामुळे आपण काय तुमच्यासाठी एक आपण व्हिडिओ या ठिकाणी शूट करण्याचा प्रयत्न केला. आता सी आर आय कंपनीची निवड भरपूर शेतकऱ्यांनी केलेली आहे. त्या शेतकऱ्याचे पंप आता मटेरियल येईलच, कारण आता शेतकऱ्याचं जे आहे ते थोडंसं लेट होऊ शकतं याच्यामध्ये. या कंपनीचं आपल्या भागामध्ये, आपलं हिंगोली, वाशिम वगैरे या भागामध्ये सर्व्हिसच्या नावानं या कंपनीच्या खूप बोंबा बोंबा आहेत. शेतकऱ्याचे पंप आहेत ते असे पडून आहेत, भरपूर ठिकाणी पॅनल तुटलेत, कोणाच्या मोटर खराब झाल्यात, सर्व्हिस त्या ठिकाणी मिळत नाही. परंतु आता नवीन पद्धतीत याच्या सर्व्हिसेसचं काय आहे ते आपल्याला नाही सांगता येत. तुमच्या भागामध्ये सर्व्हिसेस याच्या कशा कशा आहेत, तुम्ही कुठून व्हिडिओ पाहतात आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकरी मित्रांबरोबर सुद्धा या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.